Hello everyone, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा vlogला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा सर्वांचा सुखाचा, आनंदाचा आणि त्याचबरोबर उत्साहाने भरलेला असा जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत आणि तुम्ही जे काही ठरवलं असेल ते सगळं काही आजच्या दिवशी सत्कारणे लागू देत अशी प्रार्थना करून लगेच आजच्या सुंदर आणि गोड अशा vlogला सुरुवात करूया. तर चला आता आपला vlog सुरू होतो आहे. तर आम्ही कुठेतरी बाहेर निघालेलो आहोत आणि कुठे ते तुम्हाला कळणारच आहे. तर आम्ही आलेलो आहोत गावाकडे, हे तर तुम्हाला माहीतच आहे, काल झालेली यात्रा आणि आज आम्ही निघालेलो आहोत यांच्या मावशीच्या घरी. तर आत्ता आम्ही आहोत कराडमध्ये, मेन कराडमध्ये दत्त चौकात. तर इथे आम्ही आत्ता बसलेलो आहोत रिक्षामध्ये, म्हणजे आमच्या स्टॉपवरून कराडपर्यंत रिक्षाने आम्ही तिथे गेलो. त्यानंतर आत्ता इथे आम्हाला दुसरी रिक्षा, म्हणजे दुसरं वडाप म्हणतात गावाकडे, तर वडापने आता आम्ही निघालेलो आहोत islampurला. तर रस्त्याने बघा, गावाकडचं जे वातावरण असतं ते टोटली असं वेगळंच असतं आणि जे काही आपण पाहतो ते इतकं असं नयनरम्य आणि निसर्गरम्य असतं, खूप छान असं. म्हणून म्हटलं की हे थोडंसं कॅप्चर करावं आणि तुमच्यासोबत पण शेअर करावं. तर असं छान असं प्रवासाचा आनंद घेत आणि मुलांना पण खूप मजा येत होती, कारण वडापमध्ये गर्दी नव्हती आणि त्यामुळे तो जो प्रवास असतो ना, गर्दी नसल्यानंतरचा, <laughs> गर्दी असल्यानंतर हेक्टिक होतो, पण गर्दी नसल्यानंतर खूप छान वाटलं. मुलं असं दोन्ही बाजूने मोकळं असतं, पाहायला भेटतं मुलांना बरंच काही, गाड्या वगैरे. आणि गावाकडचं म्हटल्यानंतर एक वेगळंच वातावरण असतं प्रवास करतानाचं, जसं शहरामध्ये अनुभवायला भेटत नाही. तर मुलांनी सगळं काही पाहून पाहून आता दमलीत आणि झोपली होती. तर फायनली आम्ही उतरलेलो होतो आता islampurमध्ये इथे आणि मुलं पण उठली, म्हणजे उठवले त्यांना.
आरू काय होतंय, पोचलोय आम्ही आमच्या डेस्टिनेशनवर. ते बघा islampurमध्ये आलोय.
बरं बरं बरं, आलो का रस्त्यात? चला या. मला घे आणि मग तुझ्या स्पीड प्रमाणे घे, चालतं.
चालतंय.
चालायचं पप्पा.
तर तिथून थोडंसं आम्ही चालत आलो पुढे, पण रस्ता काही कळत नव्हता एवढं काही, कारण पहिल्यांदा गेलेलो त्यावेळेस रात्रीचं गेलेलो, त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी लक्षातही येत नव्हत्या. त्यामुळे ह्यांनी मग त्यांना फोन केला होता यांच्या मावशीला की आम्ही इथे इथे आलो आहे, तर आता इथून पुढे कुठे जायचं आहे, कुठे यायचं आहे, तर तेच ते विचारत होते. आणि इथं थांबलो होतो थोडं, कारण ऊन पण खूप होतं, वर उन्हाचा म्हणजे वेळ झालेली आणि त्याच ह्याच्यात आमचं आता <laughs> उतरलेलं ते टायमिंग एकच झालेलं, त्यामुळे मग थोडंसं सावलीखाली उभे राहिलो होतो झाडाच्या.
त्या रस्त्यानं सरळ खाली आलोय, पण आज ती त्या दिवशी अंधार चालू होता ना, मला काय आठवणच कुठल्या रोडनं खाली गेलो.
आणि मग ह्यांचं विचारायचं चाललेलं की आता कसं जायचं आहे, कुठं जायचं आहे.
त्या मेन रोडलाच आहे, त्या पेट्रोल पंपाच्या कडनं रोड आला का ना आतमध्ये तिकडं त्या रोडनं सरळ पुढं आलोय, पण ह्याला सगळं सगळीकडे फाटक खुलं, तिकडे डाव्या साईडला
तर त्यांनी पण मग नशीब लगेच फोन उचलला, त्यामुळे मग जास्त वेळ आम्हाला वेट नाही करावं लागलं.
असं
तर चला,
असं चालायचं.
पळत्यात नुसती पुढं पुढं उतरलं.
मग मी पुढे चालतो
हो. <laughs>
मित्र म्हणत नाही.
तर
तर बघा इथे पुढे आता आम्ही फोन झाल्यानंतर अजून थोडंसं चालत गेलो आणि मग त्या पण पुढून आल्या होत्या नेण्यासाठी रोडवरती, कारण म्हणजे रोडच्या इथून असं आतमध्ये जायचं होतं, त्यामुळे आम्हाला ते कळत नव्हतं नक्की कुठून जायचं, कारण बरेचसे चौक होते रस्त्याला पुढे पुढे आणि तिथून म्हणजे टर्न कुठून घ्यायचं तेच कळत नव्हतं. त्यामुळे मग त्या आल्या होत्या मेन रोडला तिथे आमच्या इथे. तर आता पुढचं दृश्य तुम्हीच पहा.
<laughs>
फोन नाही केला गाय.
बरं आहे का?
हो, हाय हाय, तुम्ही बरं?
हो हो.
काका गेलाय कुठं सकाळी. ती पुढच्या खोलीत राहते, मी पाठीमागच्या खोलीत राहते, असं झालंय.
हां
आणि मग आम्हाला इकडे रस्ता आहे पाठीमागनं आणि तिला पुढं नाही ते हा इथे. तर तुम्ही आला होता का तवा तिच्या घरी चहा प्यायला?
हां हां हां.
ती पुढच्या साईडनं पुढं आहे थोडं, पुढच्या रस्त्यानं आपण आलो.
पुढून आलेलो आपण.
बर बर, 5 मिनिटानं
साधा कॉल करते बरं, ह्याच्यावरनं आवाज जायत नाही.
नाही ना.
पण
हा, तुम्ही जेवण झाल्यावर परत करते मग. मी बी जरा काय तर करते का. हा हा, मग निवांत बोला. हा हा हा, करते. जेव जेव निवांत. गॅस उचलू दे, उचलू दे.
गडबड कुठली असू दे, राहू दे. राहू द्या, बसा.
पडला.
माझ्याकडं राहायला आल्यावरच मी येणार, तवर काही येणार नाही.
हम्म.
ए बाय, आमचं नको असं नाही का आम्ही जवळ बसले.
नाही, चांगलंच आहे.
नको.
या.
तर चला बराच वेळ बसलो, मस्तपैकी गप्पा वगैरे झाल्या आणि जास्तीत जास्त टाईम स्पेंड केला इच्छावर, त्यामुळे जास्त इतर काही शूट नाही केलं. तर जेवण वगैरे झालं आहे, चहा नाश्ता वगैरे झाला आहे आणि आता आम्ही निघालेलो आहोत रिटर्न. तर आता आमची तीच तयारी चाललेली आहे. आरूचा पाठीमागे बघा मेकअप चालला आहे. आमच्या दोघांचं आवरून झालं आहे, अनिशचं पण आवरून झालं आहे. आरू आता रेडी होती आहे. तर चला आता आपल्याला बराच वेळ झाला, आता पुढच्या गाड्या पण भेटायला पाहिजे, त्यामुळे निघतो आता.
हम्म.
जायचं कुठे?
चला.
हा.
चल.
फोन कर बाळा बरं का.
हो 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 हो.
हा हा, चल.
घरी गेल्यावर फोन कर. कारवायला
ए, हे कशाला घेतलंय?
ए, ती नेऊ नको.
ए आजीसनी बाय बाय चाललंय की.
ती नेऊ नको बाळा.
तिकडे बघा ना. हो.
ए
असू दे असू दे, नेऊ दे नेऊ दे.
इकडे इकडे.
ते बघा बराच वेळ वाट पाहिल्यानंतर आम्हाला ऑलरेडी लेट झालेला घरातून निघाला, त्यामुळे बराच वेळ वेट केल्यानंतर मग आम्हाला शेवटी islampurमध्ये कराड गाडी भेटली आणि आता आम्ही गाडीत बसलेलो आहोत आणि बॅक सीट भेटली आम्हाला. तर फ्रंटमध्ये आणि आधीमध्ये कुठेच भेटली नाही गर्दीमुळे. चला आता आम्ही निघालो घरी. ते बघा घरी आल्यानंतर अर्धा स्वयंपाक झालाच होता आणि इकडे चाललेले आहेत मिस्टरांचे म्हणजे शेफ अमोल चव्हाण यांचं भाजी बनवायचं चाललं आहे. म्हणजे चिकन होतं स्पेशल, कारण संडे होता त्यामुळे. आणि मग हे नेहमी बनवतात तिकडे बारामतीला असताना, अधूनमधून त्यांना जेव्हा वेळ भेटेल त्यावेळेस बनवतात त्यांच्या आवडीनुसार. तर आज घरच्यांना सगळ्यांना ह्यांच्या हातचं खायचं होतं, त्यामुळे मग इकडे चाललं आहे जोमाने काम. तर आधी बनवायचं चाललेलं आहे सुकं चिकन. तर मसाला वगैरे भाजून घेतला आहे तेलामध्ये मस्तपैकी फ्राय करून, त्यामध्ये सगळे मसाले टाकून झालेत आणि मग बॉईल केलेलं चिकन. तर बघा कशा प्रकारे बनवायचं चाललं आहे. तर फायनली आता बरेचदा बरेच वेळा तुम्ही पाहताय त्यांना कुकिंग करताना, तर कसं वाटतं ते नक्की सांगा कमेंटमध्ये. तर झालेलं आहे सुक्कं चिकन बनवून रेडी आहे. इकडे चाललेलं आहे आता रस्सा बनवायचा. तर त्यासाठी पण झाले तेल वगैरे तापले की मसाला टाकला यांनी आणि तो फ्राय करायचा झाला. ॲक्च्युली मी यांनाच सांगणार होते व्हॉइस ओव्हर करण्यासाठी, पण आता ज्या दिवशी मी व्हॉइस ओव्हर करते तेव्हा हे गेलेले आहेत बारामतीला रिटर्न आणि मीच आहे इथे, त्यामुळे मग असो शक्य नाही झालं. आता पुढे हळूहळू शिकत जातील व्लॉगिंग किंवा मग शूटिंग एडिटिंग, त्यावेळेस त्यांना थोडंफार थोडंफार त्यांचे एफर्ट्स पण टाकत जातील थोडेसे, कारण इंटरेस्ट त्यांचा वाढला. आणि भाजी बनवत असताना जेव्हा शूट माझं चाललेलं तेव्हा घरचे विचारत होते की कुठपर्यंत आलं, झालं का नाही तिचं ते कंप्लीट. तर मग त्यांचं चाललेलं की मला खूप भारी वाटलं, म्हणजे फर्स्ट टाईम ते स्वतः माझी बाजू पटवून देताना मी ऐकलं, तर मोस्टली असं होत नाही. तर ते सांगत होते की हां ते छान आहे, चांगलं आहे केलं तर, आणि खूप त्याच्यामध्ये करिअर आहे, पुढे सक्सेस आहे. आणि जर झाल्यानंतर, आता तिचं झालं आहेच कंप्लीट, अगदी थोडंसं राहिलं आहे. आणि एकदा ते सगळं म्हणजे रूल्स जे आहेत जे दोन ते कंप्लीट झाल्यानंतर खूप छान आहे. असं सगळं काही यूट्यूबचं जे काही महत्त्व आहे ते पटवून देण्याचं चाललं होतं. असं घरामध्ये तर सगळ्यांना माहीतच आहे, त्यामुळे काही नाही, पण बाकी एक्सप्लेनेशन द्यायचं चाललेलं आहे की ते झाल्यानंतर सक्सेस काय होतं किंवा काय नाही. तर तसंच बोलत बोलत झालेले आहे रस्सा भाजी पण तयार. तर सुक्का चिकन तुम्ही पाहिलं की ऑलरेडी तयार होतं आणि आता रस्सा पण बनवून झालेला आहे फायनली. तर चला.
चला आता झालाय आमचा स्वयंपाक, आता जेवण करायचं, बाकीचं आवरायचं. तर माझ्या फोनमध्ये अजिबात चार्जिंग नाही आहे आता. फोन हा व्हिडिओ आजचा इथेच एंड होतोय. तर मे बी आता मला माहीत नाही छोटा असेल मोठा असेल, पण शक्यतो लेंथ कमीच असणार आहे, कारण जास्त शूट नाही करताना आलेलं काही. सकाळपासून आम्ही जास्तीत जास्त फॅमिलीसोबत टाईम स्पेंड केला, जिथं गेलेलो तिथं पण. त्यामुळे तर आजचा व्हिडिओ एकंदर कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा. तर चला भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन ब्लॉगसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, श्री स्वामी समर्थ आणि गुड नाईट.